तर शेतकरी मित्रांनो, हे बघा, अ, गणेश भाऊ खंडागळे यांच्या दावणीवरची आज दहा म्हशी उपलब्ध आहे. टॉप भाकडा म्हशी आहे मित्रांनो, माल एकदम टॉपचा आहे. आपण भाऊ संग बोलूया आता, त्यांची कोण म्हशी किती वेळाची आहे, काय किमतीची म्हशी आहे ते विचारून घेऊया. माल बाग एकदम प्युअर चौदा पंधरा लिटर चालणारे म्हशी आज उपलब्ध आहे. हो नमस्कार, किती म्हशी आहे आज?
हो नमस्कार. म्हशी सगळे अकरा आहे.
अकरा म्हशी आहे. किती दिल्या?
म्हशी आतापर्यंत विकले पाच म्हशी.
पाच म्हशी दिल्या. काय किमती दिल्या त्या पाच?
सत्तर पंच्याहत्तर.
आणि आता बाकीचे काय किमती शिल्लक आहे?
मोठे म्हशी राहिले सगळे.
या म्हशीच कसं सांगितलं?
सांगायला पंच्याऐंशी हजार आहे.
हा,
यावर कमी जास्त करू शेतकरी राहिले समोर.
किती वेळाची म्हशी?
ही तिसऱ्यांदा घेऊन आता तिसऱ्यांदा पोट तिच्या.
तिसऱ्यांदा खाली होईल. तिसऱ्यांदा खाली होईल.
ही समोरची दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा म्हशी.
हा
हिची काय किंमत सांगायला? तर शेतकरी शेतकरी शिंगडी पगडी बघा, नव्वद हजार रुपये व्यवहारात.
सांगायला नव्वद. हा कमी जास्त करू.
ह्या दोन कसे आहे?
दोन पाच पाच महिने का आपण
पाच पाच. यांचं काय सांगायला?
एक लाख साठ हजार.
दुधाला का चालते ना दोन्ही?
चौदा पंधरा
चौदा पंधरा. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, दोन म्हशी बसलेल्या आहे आणि एकदम टॉपच्या म्हशी उभा राहिले हो दिसतात. ही म्हैस बघा, ही म्हैस खाली व्हायला आहे का?
कोणची नाही, ती आठ महिन्याची.
ही समोरची आठ महिन्याची.
हा हा
कास लवकर सोडली काय? या पलीकडं. या कशी आहे सांगायला?
त्या यांचं सांगायला किंमत ऐंशी ऐंशी हजार, यावर कमी जास्त होईल.
पासष्ट सत्तर पर्यंत, सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत होती. हा एक म्हैस शेतकरी दुबळी म्हैस थोडी.
पण भारी.
हा बरोबर आहे.
हिची किती सांगायला?
ते सांगायला सत्तर हजार आहे, पण पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
हा
ही किती वेळाची काय ना?
ही तिसऱ्यांदा आहे, पोटात तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. पोट तिसऱ्यांदा. ही कसे?
ही अं, सांगायला दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये.
हा
जापर म्हैस आहे ना?
हा पाच महिने
दूध किती गाडी भर म्हैस?
वीस लिटर प्लस. वीस लिटर पिळून घ्यायचे दूध.
पिळून.
खाली झालं तर वीस लिटरच्या बोलीत राहू आपण तिला. पाच महिन्याची गाभण आहे ती.
तर शेतकरी मित्रांनो चेहरा बघा एकदम प्युअर जाफर मध्ये म्हैस. आणि ह्या म्हशी जर तब्येत झाल्यावर म्हैस इतकी टॉपची दिसन का नाद नाही करायचं या म्हशीचा, अशी म्हशी ही.
खाली व्हायच्या टायमाला ती कमीत कमी पाच लाख रुपये लिहिली पाहिजे.
पाच लाख.
हो बाजारात एक नंबर म्हैस आहे, मोठी म्हैस आहे.
खाली बघू शकतात मित्रांनो, एकदम मोठी म्हैस ही म्हैस. ह्या कशा आहे?
हे गेले
तर शेतकरी मित्रांनो, यात काय दिलेलं आहे सरासरी किमतीला?
चार दिले आपण सत्तरच्या भावात.
सत्तरच्या भावाने. कुठले हो शेतकरी आपल्याकडे?
शेतकरी आपल्या इथं सोलापूर पाशी कोणतं गाव आहे ते सांगितलं.
हा, म्हणजे आज काय सोलापूरलाच दिल्या भाऊ?
हा, सोलापूरला.
तर शेतकरी मित्रांनो, या सोलापूरच्या शेतकऱ्यांनी या म्हशी खरेदी केलेल्या आहे.